शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळणार आहे, किती हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत ते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. बाजार समितीत दर दिवशी सुमारे 200 ट्रॅक्टर धान विक्रीला. सध्या पाहायला गेलं तर मार्केट यार्डावर ट्रॅक्टरची रांग. सध्या स्थितीला व्यापारी देत आहेत तात्काळ चुकारा. सध्याची ही स्थिती आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत असल्याचं दिसून येत आहे. कांदावरूनही कांद्याचा प्रश्न बिकट. सध्या पाहायला गेलं तर कांद्याच्या वरच कांद्याचा प्रश्न बिकट अशी स्थिती झालेली आहे. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांदा निर्यात बंदी हटलेली आहे, परंतु कांद्याचे दर काय जे आहेत ते सध्या जास्त वाढलेले नाही आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याचे दर 2000 रुपयांच्या पुढे जास्तीत जास्त बाजार समित्यामध्ये पाहायला मिळत नाहीत. अशी स्थिती आपल्याला राज्यात दिसून येत आहे. 8,000 शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला मुकणार, नियमित कर्जफेड करणारे 32,577 शेतकरी. सध्या जर पाहायला गेलं तर 8,000 शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला मुकणार अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. 73 कोटी 23 लाखांचा निधी झाला होता मंजूर. KYC अडचणमुळे ही स्थिती पाहायला मिळत आहे. निधी जर पाहायला गेलं तर 73 कोटी 23 लाख रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु KYC न केल्याने प्रॉब्लेम आहे. टेंभुर्णी परिसरात धूळ पेरणीला शेतकरी धजेना, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची धांदल. सध्या पाहायला गेलं तर यंदाही भाव वाढले अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पसंतीच्या कपाशी बियाण्यांसाठी बळीराजाची होते दमछाक. सध्या पाहायला गेलं तर बियाण्यांच्या दरवाढीबाबत आपण जर पाहायला गेलं तर काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची धांदल दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांचे लक्ष फक्त पावसाकडे दिसून येत आहे. सोयाबीन किती दिवस घरातच ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ 4000 रुपये. साठवणुकीचा यंदा निर्णय फसला. सोयाबीनच्या वजनातही तूट अन भावातही घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरात घसरण दिसून येत आहे व शेतकरी मित्र जे आहेत ते सोयाबीनला भाव वाढेल या अपेक्षेने सोयाबीन घरातच खूप दिवस ठेवतात, परंतु यावर्षी देखील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सोयाबीन ठेवले, परंतु सोयाबीनचे दर काय वाढले नाहीये, उलट वजन देखील घटले. देशात मोदी तर राज्यात निफ्टी 50. सध्या जर पाहायला गेलं तर देशात मोदी व राज्यात 50-50 अशी स्थिती आपल्याला दिसून येणार आहे. 365 इंडियाला जे आहे ते आपल्याला जागा पाहायला मिळत आहेत, तर 146 इंडियाला जागा दिसून येत आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये महायुतीला 24 पर्यंत तर मविआला 23 पर्यंत जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशी स्थिती आपल्याला देशासह राज्यात दिसून येत आहे. आता देशात जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा मोदी पंतप्रधान आपल्याला दिसून येऊ शकतात.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार जमा. जर आता पाहायला गेलं तर राज्यातील 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याचे अग्रिम पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकरच पैसे जमा होणार आहेत. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अग्रिम पीक विम्याची 25% रक्कम मंजूर झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू करण्यात आल्याचं दिसून येत आहे. तसेच स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम देण्याबाबत प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना देखील काढण्यात आलेल्या आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, जेणेकरून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील व आता लागवडीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी चांगलीच मदत पाहायला मिळत आहे. आता वांगीच्या दराबाबत अपडेट तसेच हिरव्या मिरचीचे देखील दर जाणून घेऊयात. कोल्हापूर या ठिकाणी जे आहे ते वांगीला 42 क्विंटलची आवक येऊन जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर भेटलेला आहे. तसेच सरासरी दर 2500 रुपये तर कमीत कमी 1000 रुपये. तसेच आवक 42 क्विंटल. कोल्हापूर या ठिकाणी हिरव्या मिरचीला आवक 24 क्विंटल येऊन 2000 रुपयांचा कमीत कमी दर, जास्तीत जास्त 8000 रुपयांचा तर सरासरी दर 5000 रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्याला काहीशी वाढ कोल्हापूर बाजार समितीमध्ये मिरचीच्या दरात पाहायला मिळाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदत जमा करा असं जे पाहायला गेलं तर महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे द्यावेत अशी देखील त्यांची मागणी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी आपल्याला जास्त अडचणीमध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात दुष्काळाची स्थिती राज्यात आपल्याला दिसून आलेली आहे व सध्या स्थितीला अवकाळी पावसामुळे देखील राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर एप्रिल व मे महिन्यामध्ये खूप ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झालेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देण्यात यावे अशी मागणी देखील केली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता लवकरच येण्याची शक्यता. जर आता पाहायला गेलं तर आता निवडणुकीचा निकाल देखील लवकरच लागणार आहे. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच PM किसान योजनेचे पैसे देखील जमा होऊ शकतात असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना eKYC करणे गरजेचं राहील असे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. जे शेतकरी eKYC करून ठेवतील त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. फक्त eKYC करणे गरजेचे राहील.
बळीराजा म्हणतोय यंदा घरगुती सोयाबीन बियाणेच बरे, कृषीने केला दावा, 3 लाख क्विंटलवर बियाणे शेतकऱ्यांच्या घरात. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बळीराजा म्हणत आहे की घरगुती सोयाबीन बियाणेच बरे. जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बोगस बियाण्याचे प्रमाण गेल्या वर्षी देखील पाहायला मिळालेले होते, परंतु आता शेतकऱ्यांनी यावर्षी स्वतःचेच बियाणे वापरण्यास सुरुवात केलेली आहे. कृषी विभागाने दावा केलेला आहे 3 लाख क्विंटलवर बियाणे जे आहे ते शेतकऱ्यांच्या घरात पडून असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. खरीपासाठी पीक कर्ज किती मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. पिकानिहाय ठरेल दर, शेतकऱ्यांकडून कर्जासाठी अर्ज. खरीप हंगामासाठी तांत्रिक समितीने ठरवले दर. सध्या जर पाहायला गेलं तर काही समितीने दर देखील ठरवलेले आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना दिलासादायक देखील बातमी म्हणावं लागेल. तसेच पीक कर्जाचे वितरण देखील सुरू झालेले आहे. तसेच म्हैस व गायीसाठी 23,000 तर शेळीसाठी 20,000 रुपयांचे देखील कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे शेतीसोबत जनावरांचे देखील आपल्याला कर्ज चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अजून देखील शेतकऱ्यांच्या मनात असाच प्रश्न पाहायला मिळत होता की पीक कर्जासाठी किती रुपये मिळणार, पिकाने काय दर ठरेल, असे देखील प्रश्न त्यांच्या मनात आहे. नुकसानीचे पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा करा. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानी भरपाई जी आहे ती लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जर शेतकऱ्यांसाठी हा सरकारने निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक चांगलीच गुड न्यूज म्हणावं लागेल. जेणेकरून सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम अगदी तोंडावर आलेला आहे, त्यातली त्यात ही जर मदत मिळाली तर शेतकऱ्यांना जे आहे ते चांगलाच आधार मिळेल असं देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं, अशी मागणी देखील शेतकऱ्यांना केल्याचं दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आनंद वार्ता, राज्यात मान्सून मंगळवारी दाखल होणार, प्रथमच तळकोकणात बरसणार, पोषक वातावरणामुळे वेगवान होतोय प्रवास. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. राज्यात मान्सून मंगळवारी दाखल होणार असल्याची देखील बातमी आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कर्नाटकच्या आसपासचे राज्य देखील मान्सूनने व्यापलेले आहेत व जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटेसे अपडेट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीनला 17 क्विंटल आवक येऊन किमान दर मिळालेला आहे 4400, कमाल दर 4500 तर सर्वसाधारण दर 4450 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, उदगीर या ठिकाणी पाहायला गेलं तर उदगीर या ठिकाणी सोयाबीनला जे आहे ते 2850 क्विंटलची आवक आलेली होती, तर किमान दर 4500 रुपयांचा मिळालेला आहे. त्यातली त्यात आपण कमाल दर पाहायला गेलं तर कमाल दर 4541 रुपये आहे, तर या ठिकाणी सर्वसाधारण दर 4520 रुपयांपर्यंत दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा दर शेतकऱ्यांसाठी खूपच कमी आहे. लवकरच दरात वाढ होईल का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित होत आहे.
शेअर मार्केट, स्टॉक मार्केटविषयी, ट्रेडिंगविषयी, अर्निंगविषयी, फायनान्शियल छोटीशी अपडेट आलेली आहे. एक्झिक्युटिव्ह पोलपूर्वी शेअर बाजारात तेजी, गुंतवणूकदारांनी एका दिवसात कमावले 2.19 लाख कोटी. अशी स्थिती आपल्याला share market, stock market, financial स्थिती आपल्याला दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. शेतीविषयक रोजची रोज अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. आता आपण शेतकरी मित्रांनो इथेच थांबू. सबस्क्राईब नक्की करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.